आजचा दिवस खास असणार होता, कारण आम्ही जाणार होतो डोहाळे जेवणाच्या साडी शॉपिंगसाठी. सकाळी उठल्यानंतर घरातली कामं आवरली, रोहितनी मला कामामध्ये मदत केली, विश्वप्रार्थना म्हटली. त्यानंतर ताईला मस्त असे पोहे बनवायला लावले होते. पोहे, लाडू, डाळिंब या सगळ्याचा नाश्ता करून आम्ही निघालो शॉपिंगला जाण्यासाठी. तुळशीबागेत गर्दी असेल म्हणून गाडी आम्ही अलीकडेच लावली आणि ऑटोने जायला निघालो. पोहोचल्या पोहोचल्या मला भूक लागली म्हणून आम्ही श्रीकृष्ण मिसळला मिसळ खायला गेलो. शिरा तर मला खूपच आवडला. जर तुम्ही तुळशीबागेत गेलात तर शिरा आणि मिसळ नक्की ट्राय करा. मग आम्ही स्वामिनी, कलाक्षेत्रम, हिंद सारीज इथे खूप साड्या बघितल्या, बट बऱ्यापैकी साड्यांचे काठे लाल होते आणि मला ती नको होती, कारण लग्नामध्येही माझा सेमच आउटफिट होता. आणि फायनली आम्ही येऊन पोहोचलो तथास्तू येथे, जिथनं मला खूप कधींपासून साडी घ्यायची होती. लग्नानंतरची माझी ही शॉपिंग होती जेव्हा मी बाहेर साडी घ्यायला आलेली. तिथे मला काही ऑप्शन्स आवडले, ते आम्ही ट्राय केले आणि आम्हाला ज्या रेंजमध्ये साडी हवी होती त्या रेंजमध्ये तिथे अवेलेबलही होती. ते केलं आणि मग आम्ही घरी जायला निघालो. आणि दिवस खरंच छान होता, कारण मला हवी तशी साडी भेटली.